आज आपण झटपट होणारी सुमधुर अशी रव्याची खीर कशी करायची ते बघणार आहोत. अतिशय चवीला सुंदर होते. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण एक गोडाचा पदार्थ तयार करणार आहोत. अतिशय सुंदर होतो आणि झटपट बनवून तयार होतो. तर आज आपण करणार आहोत रव्याची खीर. अतिशय सुंदर होते चवीला. तर ही रव्याची खीर कशी करायची, पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
रव्याची खीर तयार करण्यासाठी इथे मी साधारण अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. फुल क्रीम फुल फॅट दूध आहे. हे सुरुवातीला एकदा तापवून घ्यायचं, मिक्स करून घेऊयात व्यवस्थित चमच्याने. आणि आता ह्या दुधाला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. दुधाला उकळी येते तोपर्यंत इथे गॅसवरती एक पॅन गरम होण्यासाठी ठेवला आहे. यामध्ये साधारण दोन चमचे बारीक रवा, जो झिरो नंबरचा रवा येतो अगदी फाईन, हा रवा घ्यायचा आहे. आणि हा दोन चमचे रवा आपल्याला या पॅनमध्ये घालून व्यवस्थित असा मंद आचेवरती सुवास येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मस्त. तर बघू शकाल इथे तुम्ही हा रवा व्यवस्थित मी ह्याच्यामधून सुगंध येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता हा रवा आपण एका बोलमध्ये किंवा वाटीमध्ये काढून घेऊयात. आता सेम त्याच पॅनमध्ये इथे मी काही काजू घेतलेले आहेत, साधारण सात ते आठ काजू आहेत. तर हे काजू या पॅनमध्ये घालून घेऊयात आणि व्यवस्थित ह्याच्यावरती डाग पडेपर्यंत हे काजू व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता इकडे दुधाला सुद्धा व्यवस्थित आपल्या उकळी आलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि साईडची जी साय आहे ती मोडत मोडत व्यवस्थित हे थोडंसं दूध आटलं पाहिजे इतपत शिजवून घ्यायचं आहे. आता दुधाची क्वांटिटी थोडी कमी झाली की इथे हा जो दोन चमचे रवा आपण भाजून घेतलेला आहे तर हा रवा थोडा थोडा ह्याच्यामध्ये घालायचा आहे. सुरुवातीला मी एक चमचा घालतीये, कारण एकदम रवा घालायला जाल तर त्याच्या गुठळ्या होतात, म्हणून सुरुवातीला आधी एक चमचा घालायचा आणि नंतर मग दुसरा चमचा घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित आता हा रवा दुधासोबत आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आता हा रवा मिक्स करून झालं की इथे हे जे काजू आपण भाजून घेतलेले आहेत हे खलबत्त्यात काढून घ्यायचे आणि ह्याची व्यवस्थित पूड करून घ्यायची, थोडीशी ठोकर अशीच पूड तयार करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने थोडीशी ठोकर अशी पूड इथे तयार करून घेतलेली आहे. आता हा रवा सुद्धा हे दुधासोबत व्यवस्थित शिजलेला आहे. हे बघा, आता ही जी आपण काजूची पावडर तयार करून घेतलेली आहे ही संपूर्ण दुधामध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर साधारण एक मोठा चमचा इथे चारोळ्या घेतलेल्या आहेत, तर ह्या चारोळ्या सुद्धा ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित.
हे सर्व मिक्स करून झालं की आता यामध्ये चवीनुसार आपल्याला साखर घालायची आहे. तुम्हाला कितपत गोड आवडतं त्या हिशोबाने यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. मिक्स करून घ्यायचं सगळं व्यवस्थित आणि अजून थोडंसं दूध थोडंसं आटेपर्यंत आणि दाटसरपणा येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. सतत ढवळणं गरजेचं आहे, नाहीतर दूध खालती लागून करपण्याची शक्यता असते. हे बघा, मस्त आपलं दूधसुद्धा आता आटलेलं आहे आणि ह्या खिरीला दाटसरपणा देखील आलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त दिसतीये खीर आपली, क्या बात आहे. आता खिरीला थोडासा दाटसरपणा यायला सुरुवात झालेली आहे. तर आता सगळ्यात शेवटी यामध्ये साधारण पाव चमचा वेलची पूड घालायची, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तर इथे आपली ही खीर बनवून तयार आहे. ही सध्या गरम आहे म्हणून थो-, थोडीशी पातळसर आहे. जसं जसा वेळ जाईल तशी तशी ही खीर व्यवस्थित दाटसर हो-, व्हायला सुरुवात होते. काय सुंदर दिसतीये खीर, बघू शकाल इथे तुम्ही, मस्त. आता ही खीर आपण सर्व करून घेऊयात. तर इथे ही खीर एका बोलमध्ये व्यवस्थित मी सर्व करून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही, अतिशय सुंदर झालेली आहे, चवीला सुमधुर होते ही खीर. तर जरूर अशा पद्धतीने ही खीर तुम्ही बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल याची खात्री आहे.
तर अशा पद्धतीने इथे आपली ही रव्याची खीर बनवून तयार आहे. अतिशय सुंदर होते चवीला, झटपट बनवून तयार होते, घरच्या साहित्यात बनवून तयार होते. जरूर तुम्ही अशा पद्धतीने ही रव्याची खीर करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच आवडेल ह्याची खात्री आहे. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.